अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही माझी आठवण काढता, पण बाळा तुला हे माहीत नाही की जो भक्त माझे हे पवित्र शब्द ऐकतो आणि अनुभवतो त्याच्या पाठीशी मी सदैव उभा असतो, आणि जो भक्त माझे सांगितलेले शब्द निरुपयोगी मानतो, दुर्लक्ष करून अपूर्ण सोडतो, तेव्हा मी देखील त्याकडे संकटाच्या वेळी दुर्लक्ष करतो आणि त्याला त्याच्या आयुष्यात अर्ध अपूर्ण सोडतो. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही या पवित्र संदेशाकडे दुर्लक्ष करू शकता, जेणेकरून येणाऱ्या संकटात तुम्ही मला हाक मारलीत आणि मी का आलो नाही, तुमची काय चूक झाली हे तुम्हाला समजेल. पुढील 7 मिनिटं तुमच्यासाठी भाग्याचे ठरतील. जर या पवित्र संदेश संपूर्ण ऐकला तर तुमचे जीवन आनंदी व सुखी होईल. तुझी कितीही भयंकर, कठीण आणि मोठी इच्छा 100% पूर्ण होऊ शकते. या पवित्र संदेशाकडे बाळा दुर्लक्ष केल्यास तू आमचे आशीर्वाद गमावून बसशील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 2 अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. एका अंकाला स्पर्श करताच तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतील, अडचणीत असाल तर त्यातून बाहेर काढतील. फक्त मनापासून श्रद्धा, विश्वास ठेवा, मार्ग नक्कीच मिळेल. जेथे सर्व असमर्थ तेथे फक्त स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 56 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. आयुष्यात संकट येतात तेव्हा घाबरू नका. स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, स्वामींचे नाव घ्या, संकट पळून जातील, मार्ग दिसेल आणि तुम्हाला यश मिळेल. स्वामी महाराज म्हणतात, तिरस्कारामध्ये काय ठेवलं आहे? प्रेम आणि आपुलकीनं जगायला शिका, कारण हे जग तर ना आपले घर आहे नाही आपलं ठिकाण आहे. नेहमी लक्षात ठेवा, दुसरी संधी फक्त गोष्टीमध्ये मिळते, आयुष्यात नाही. खूप चुका झाल्यात आयुष्यामध्ये, पण ज्या चुका लोकांना ओळखण्यामध्ये झाल्या त्याचे नुकसान सगळ्यात जास्त होते. विचार चांगले ठेवा, लोक आपोआपच चांगले वाटतील. नियत चांगली ठेवा, काम आपोआपच नीट होईल. काही दुःख असे असतात ज्यांना आपण फक्त सहन करू शकतो, कोणालाही ते आपलं दुःख सांगू शकत नाही. स्वतः शिकले तर काही नाही, पण आयुष्याने शिकवले तर खूप रडावं लागतं. देव आपल्याला कधीही शिक्षा देत नाही, आपले कर्मच आपल्याला शिक्षा देतात. त्यामुळे कर्म नेहमी विचार करून केलं पाहिजे. तुमचे दुःख सदैव ते तुमचेच राहतील, मग तुम्ही ते तुमचे दुःख कोणालाही सांगितले तरीही ते दुःख कमी होणार नाही. तुमचे दुःख तुमचेच राहतील.
म्हणून आपले दुःख इतरांना सांगण्यापेक्षा आपले दुःख स्वामी महाराजांना सांगा. आपले दुःख इतरांना सांगू नका. आयुष्य जेवढं साधं आहे, तणाव आयुष्यामध्ये तेवढाच कमी राहील. काही लोक जवळ येतील, काही लोक दूर जातील. खूप कमी लोक अशी असतात या जगामध्ये जे निस्वार्थ होऊन तुमच्याबरोबर नातं निभावतील. तुम्ही कितीही शपथा घ्या, पण ज्याला जायचं आहे तो कधीही थांबत नाही. लोकांना तुमच्या मनामध्ये नाही तर त्यांच्या लायकीमध्ये ठेवायला शिका. जे पाहिजे होतं ते मिळवणं म्हणजे सफलता आहे आणि जे मिळालं आहे त्यात आनंदी राहणं म्हणजेच प्रसन्नता आहे. खरं जोपर्यंत चप्पल घालतं तोपर्यंत खोटं गावभर फिरून येतं. पैशामुळे आपण आयुष्यातील सगळ्या सुख सुविधा घेऊ शकतो, पण आयुष्यात आनंद फक्त चांगल्या कर्मामुळेच मिळते. आयुष्यामध्ये काही लोक असेही कमवा की जे तुमच्याजवळ काही नसताना तुमची साथ देतील. आयुष्यामध्ये योग्य वेळ आणि योग्य दिशेचे ज्ञान नसेल तर उगवता सूर्यसुद्धा मावळताना दिसतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 55 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, तू काळजी करू नकोस, तुझी सर्व काळजी चिंता तू आमच्यावर सोडव. तुम्ही स्वतःला इतकं व्यस्त ठेवा की काळजी करण्यासाठी वेळच नाही मिळाला पाहिजे. जेव्हा नातं रडवेल तेव्हा दुर्लक्ष करायला शिका, आयुष्य खूप सोपं होईल. विश्वास ठेवा, देवाचे निर्णय आपल्या निर्णयापेक्षा जास्त चांगले असतात. फक्त दोन गोष्टीमुळे माणूस सगळं नातं गमावून बसतो, एक गैरसमज आणि दुसरा म्हणजे अहंकार. तुम्ही त्यांच्याबरोबर राहा ज्यांना तुम्हाला इम्प्रेस करण्याची गरज नाही. कुठे मिळतं कोणी समजून घेणारा, जो पण मिळतो तो समजावून निघून जातो. वेळेला बोलता येतं, वेळ फक्त शांत आहे, वेळ आल्यानंतर सांगते कोणाचं कोण आहे. स्वामी महाराज म्हणतात, कौतुक पाहिजे तेवढं करा, पण अपमान मात्र खूप विचार करून करा, कारण अपमान असे कर्ज आहे जे वेळ आल्यानंतर व्याजासकट चुकवावे लागते. माणसाने दिलेल्या धोक्याला आपण विसरून जातो, पण त्या माणसाला कधीही विसरत नाही. दिखावा आणि खोटं बोलून संबंध बनवण्यापेक्षा चांगलं आहे खरं बोलून दुश्मन बनवा, तुमच्याबरोबर कधीही विश्वासघात होणार नाही. स्वामी महाराज म्हणतात, बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला भरोसा हा कधीही परत मिळवता येत नाही, तो कधीही परत येत नाही. माणूस नेहमी संकटात असल्यावरच काहीतरी शिकतो, आनंदामध्ये तर तो आधी मिळालेले धडे विसरून जातो. दुःख येण्यापूर्वीच दुःखी होणारी व्यक्ती गरजेपेक्षा जास्त दुःख भोगते. जे तुमच्यावर जळतात त्यांचा कधीच राग राग करू नका, कारण तेच लोक आहेत जे तुम्हाला जाणीव करून देतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा सर्वोत्तम आहात. ज्यांच्याकडून कसलीही अपेक्षा नसते बऱ्याच वेळा तेच लोक अडचणीच्या वेळी मदतीला येतात. यशाच्या प्रवासामध्ये उन्हाला खूप महत्त्व आहे, कारण सावली मिळताच पावले थांबतात.
लोक तुमची कदर तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखे त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिकणार, तेव्हाच ती तुमची कदर करतील. तुम्ही जर त्यांच्या पुढे पुढे केलं तर ते तुमची कदर करायला विसरून जातील. कोणावरही इतकं प्रेम करू नका की अपेक्षाबरोबरही तुम्हीही तुटाल, कारण हे जग मनापासून नाही तर गरजांवर प्रेम करते. या वाक्याशी सहमत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून या व्हिडिओला 3 लोकांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. ज्याचं मन खरं असतं त्याची प्रत्येक कामं ही चांगली होतात, कारण प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे सदैव परमेश्वर उभा असतो. ज्यांची मनं चांगली असतात त्यांच्या मनामध्ये सदैव परमेश्वराचा वास असतो. म्हणून ज्यांचं मन खरं असतं त्यांची प्रत्येक कामं ही चांगली होतात. ध्येय पूर्ण झालं नाही तरीही ध्येयाकडे जाणारे रस्ते खूप काही शिकवतात. काही चुकांना माफ करणं हे तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. खोटी शपथ घेतल्यामुळे माणूस कधीही मरत नाही, पण भरोसा नक्कीच मरून जातो. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहा आणि दुसऱ्यांनाही खुश ठेवा. आजचं सत्य हेच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक नातं स्वतः येऊन बनवतील. जो माणूस वाईट वेळेमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह विचार करतो, चांगले विचार करतो, त्याला सफल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून सदैव तुम्ही चांगले विचार करा, यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल. प्रगतीचे मार्ग नक्कीच मोकळे होतील, कारण चांगले विचार केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगल्या गोष्टी घडतात. कारण परमेश्वर म्हणतो, जे तुम्ही विचार करता तुम्ही त्याचप्रमाणे घडत जाता. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती हवी असेल, तुम्हाला खूप पुढे जायचं असेल तर सर्वात आधी तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा. तुमचे विचार जर चांगले असतील तर तुम्ही जे स्वप्न पाहता ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, कारण तुमचे विचारच तुम्हाला तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचवतील. स्वामी महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये आपले शिक्षक आणि रस्ता हे दोघेही एकच काम करत असतात. दोघेही एकाच जागी राहून लोकांना त्यांच्या ध्येयापर्यंत, त्यांच्या स्वप्नापर्यंत पोहोचवत असतात. आयुष्य हा एक खेळ आहे. तुम्हाला हे ठरवायचं आहे की तुम्हाला खेळ व्हायचा आहे की खिलाडी व्हायचं आहे. बऱ्याचदा यशस्वी लोक आपल्या निर्णयामुळे जगाचं भलं करतात, पण अयशस्वी लोक जगाच्या भीतीमुळे आपले निर्णयच बदलतात. जर तुम्हाला कोणी चांगलं वाटत असेल किंवा जर तुम्हाला एखादा व्यक्ती चांगला वाटत असेल तर चांगला समोरचा नाही तर तुम्ही आहात, कारण समोरच्यातील चांगले गुण पाहण्याची नजर हे तुमच्याकडे आहे. म्हणून आपण जसं असतो तसंच आपल्याला सर्व जग दिसते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत, स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.